तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकरिता दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबत जी आर आलेला आहे. तर या जी आरमधून आपण पाहणार आहोत या महामंडळास किती निधी हा वितरित करण्यात येणार असून आणि या निधीविषयीची माहिती या जी आरमध्ये काय देण्यात आलेली आहे. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्ही पाहू शकता हा आहे तो जी आर आणि या जी आरचा विषय तुम्ही इथे पाहू शकता. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी निधी वितरित करण्याबाबत आणि हा जी आर पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर याच्या या जी आरच्या प्रस्तावनेमध्ये तुम्ही या जी आरविषयी माहिती पाहू शकता. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळामार्फत सध्या स्थितीत कार्यान्वित असलेल्या योजनांच्या अंमलबजावणीसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता रुपये पूर्ण आर्थिक वर्षाकरिता रुपये सातशे पन्नास कोटी निधी शासनाने अर्थसंकल्पित केलेला आहे. महामंडळाने वाचा क्रमांक दोन येथील पत्रान्वये केलेल्या मागणीप्रमाणे निधी वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन आहे. तर यावर शासन निर्णय काय आहे तो आता आपण येथे पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो शासन निर्णय. तर अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकरिता या आदेशान्वये रुपये तीनशे कोटी इतका निधी खालील व अटी शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर या खालच्या अटी ज्या आहेत त्या त्यांच्या कार्यालयातील अधिकाऱ्यांसाठी देण्यात आलेल्या आहेत. तर ही होती या जी आरमधील संपूर्ण माहिती की या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकरिता जो उपलब्ध निधी आहे, जो वितरित करण्यात येत असलेला निधी आहे तो असणार आहे तीनशे कोटी. या निधीस या शासन निर्णयामुळे मान्यता देण्यात आलेली आहे. अशा प्रकारची माहिती या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे.